मी आजही म्हणतोय रोज मीडियाच्या बांधवांना की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमच्या जा आहेत त्या मागण्या द्या हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय साडे अकरा झाले तेच म्हणतोय आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला नाही पण नाही दिलं तर आमचा पर्याय पर काय काय पर्याय आमच्या पुढं काय चुकी आमची विरोधी पक्ष सत्ताधारी सो काय चुकी तिथं नाही जावं तो कुठं जावा विसला ते आमचं फायनल आम्हाला करत जाऊ आपण महाराष्ट्रात किती निवडून आणू शकतो आणि किती पाळू शकतो मग आम्ही काय ठिकाणी निवडून निवडून आणू आणि ज्या ठिकाणी पाळणार आहेत जे आम्हाला सहकार्य करते करणार नाही त्यांना पाळू दरे करणार आता बरेच समोलक सुद्धा फोडले मराठीचे पहिले ती क्रांती मोर्चा फोडला होता त्याच्यात एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे गेले महापाप बोल घ्यायला लागले ते मराठी काही आमदार जमा केले काही संघटना जमा केल्यात हे अभियान ते अभियान नाव हो दिलं त्यांनी पण ते मला उघडं पाडण्यासाठी मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे षडयंत्र असलेला जाळं येत सरकारचं मी गुदत नाही जाळ्यात फक्त आहे फक्ती करू नका फक्त मराठ्यांना विनंती आहे एकजुट येणार आहात तरच तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार आहे कल्याण होणार आहे नसता मी तर लढणारच आहे तुमच्या लेकराचा तुमच्या हाताला मराठ्यांनी वाटू करून हे माझे मराठा समाधान सोयी झाली आणि मराठा आणि कुंडी एकच आहे कारण त्र्याऐंशी क्रमांकाला यादी यादीवरती कारण दोघांचाही व्यवसाय सारखाच कारण तसं म्हणून मराठा आणि कुंडी त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्याच्यामुळं मराठ्यांना त्र्याऐंशी क्रमांकानुसार शासन निर्णय करायला काहीच हरकत नाही सरकारला कारण ते ठीकता पण त्यांना कधी उडणार नाही त्यांचं त्यांच्या स्वार्थासाठी रॅगि यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना पक्ष मोठा करायचा नेता मोठा करायचा मला माझी जात आणि माझ्या जातीचे पोरं मोठे करायचे त्याच्यासाठी माझी यात्रा आहे राजकारणासाठी नाही शेवटी समाज ओळखतो आता मराठ्यांनी बी ठरवले नाही जायचं कोणाच्या कार्यक्रमात आम्ही महाराष्ट्रभर सगळे मराठी एके तुम्ही एकोणतीस आवडला बघा मराठा काय असं ज्याला वाटतंय मराठा साथ देत नाही फुटत तर त्याला मला आंदोलन दिला घेतो मराठा प्रेम लोकांचं कमी होऊ शकत नाही मला खचवायचा जरी काही प्रयत्न केला तरी मी खचू शकत नाही आणि मराठी एक येत नाही किंवा साथ देत नाही त्याचं कितीही नव्हतं तरी हे आंदोलन मराठ्यांना न्याय देण्यासाठी दहा मराठी असले तरी मनोज जरागे माग होऊ शकत नाही सगळ्यांच्या नाचून आरक्षण उभी तुम्ही घेणार आणि हा दौरा सुद्धा पुराकडीला लागणार तोटक मराठी उलट इथून पुढे ताकद दाखवून दे तिला आता मराठी काय असते शेवटी माझ्यासाठी माझं समाज समाजाचे बोलायचे हाल खऱ्याने सांगतो की मी त्या राजकारण्याने किंवा बेगडीने बोलायचं म्हणून बोलायचं मला ते सहनच होत जर एखाद्या शहरात मुली शिकतात किंवा मुलं शिकतात त्यांचा जर फोन आला ना असं असं झालं दादा आम्हाला इतकं वाईट वाटतं वाटतं आपण असून काहीच उपयोग नाही आहे आपण मराठा मराठा स्वतःला बोलून घेतो काहीच उपयोग नाही त्या पोरांना ॲडमिशनला अडचण मिळालं नोकरी नोकरते एका टक्क्या भोगलं त्याला हॉस्टेलच मिळालं नाही त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं नाही त्याला एम बी बी ॲडमिशन मिळालं नाही हे खूप इतकं मनाला लागलं ना की आपल्या जातीनं नेमकं काय पाप केलं हो की त्याला साधं आरक्षण नसल्यामुळे त्याला इतके हाल बोगायला जाते आई ऐकाप कृष्ठ करून पूर शिकवते आणि ते लेकरात इतके होते मला इतकं वाईट वाटतं म्हणून मी माझ्या शरीराची चिंताच नाही परंतु मी पहिल्याच दिवशी सांगितलं की आढवायची गरज नाही कोणी आलवू नका राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही उगंच उगा आढळू नका काही गरज नाही मराठ्यांनी आलवायचं ठरवलं ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचोऱ्या धरून जाब विचारू शकते एवढीच शंका मराठी आणि ते तुम्हाला दिसल आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय মার্না পাঠানো হয় কে কাজ এই মুম্বইজ ভিত তো তুমি দাখিত মুম্বইসা কীতি মরা